ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनाचं निवेदन भाग चौथा. ओव्या आहेत 514 ते 518 आणि गीतेचा श्लोक आहे 38वा. अर्जुन भगवंतांचं स्तुतिस्तोत्र गात आहे. श्लोक 38वा. त्वमादिदेवः पुरुषः पुराण स्त्वमस्य विश्वस्य परम निधानम वेत्तासि वेद्यं च परम च धाम त्वया ततं विश्वमनंतरूप. तू आदिदेव पुराण पुरुष आहेस. तू या विश्वाचे अखेरीचे निवासस्थान आहेस, म्हणजे प्रलयकाली विश्व तुझ्यामध्ये लीन होईल. तू सर्व जाणतोस, जाणण्याला अत्यंत योग्य असा तू आहेस. अत्यंत श्रेष्ठ असे आश्रयस्थान तूच आहेस. हे अनंत रूपा, तू हे विश्व विस्तारलेले आहेस.
तू प्रकृती पुरुषांची या आदी, जी महत्तत्वा तुची अवधी, स्वये तू अनादी पुरातनू.
देवा, तू प्रकृती व पुरुषाचे मूळ आहेस. महत्तत्वांचा शेवटही तूच आहेस. तू जन्मरहित आहेस व तू सगळ्यांच्या पूर्वीचा आहेस.
तू सकळ विश्व जीवन, जीवासी तुची निधान, भूत भविष्याचे ज्ञान तुझ्याची हाती.
देवा, तू सर्व जगाचे जीवन आहेस आणि जीवांचा शेवटही तुझ्यातच होतो व भूत भविष्याचे ज्ञान तुझ्याच हाती आहे.
जी श्रुतीची या लोचना, स्वरूप सुख तुची अभिज्ञा, त्रिभुवनाची या आयतना आयतन तू.
हे जीवांशी अभिन्नतेने असणाऱ्या देवा, श्रुतींच्या नेत्रास म्हणजे ज्ञानास गोचर होणारे असे जे स्वरूप सुख ते तू आहेस आणि त्रैलोक्याला आधारभूत जी माया, त्या मायेला आधारही तूच आहेस.
म्हणून जी परम तू ते म्हणिजे महाधाम, कल्पांती महद्ब्रह्म तुझ माझी रीती.
म्हणून देवा, तुला श्रेष्ठ असे आश्रयस्थान म्हणतात आणि प्रलयकालच्या शेवटी माया ही तुझ्या स्वरूपी लीन होते.
किंबहुना तुवा देवे, विश्व विस्तारिले आहे आघवे, तरी अनंत रूपा वानावे कवणे तू ते.
फार काय सांगावे देवा, तुझ्याकडून सर्व विश्व विस्तारले गेले आहे. ज्या तुला अनंत रूपे आहेत त्या तुझे वर्णन कोणी करावे? अर्जुनाला परमेश्वराचं स्वरूप कळलेलं आहे असं येथे दिसून येते, कारण तो म्हणत आहे की श्रीकृष्ण म्हणजेच आदिदेव पुराण पुरुष आहे. तोच या विश्वाचे अखेरचे विश्रांती स्थान आहे. म्हणजे सर्व विश्व त्याच्यातच लय पावते. तोच सर्व काही जाणणारा आहे. त्यानेच हे सर्व जग विस्तारलेले असून तोच सर्वांचा आश्रयस्थान आहे व तोच एक जाणून घेण्यास योग्य आहे.
श्लोकातील आदिदेव या शब्दाचा अर्थ स्पष्ट करताना ज्ञानदेव म्हणतात की श्रीकृष्ण परमात्माच प्रकृती व पुरुषाचे मूल आहे. महत्त्वाचा शेवट श्रीकृष्णच आहेत, म्हणजे महत्त्वाचा अंत श्रीकृष्णातच होतो. बहु व्हावे असा संकल्प परमात्म्याला झाला की तो एकच द्विधा होतो आणि प्रकृती व पुरुष असे दोन भाग होतात, म्हणून तो प्रकृती पुरुषाची या आदी असा आहे. नंतर प्रकृती प्रथम उत्पन्न करते ते महत म्हणजे बुद्धितत्व आणि त्यानंतर अहंकार. विलय होताना उलट्या क्रमानेच होणार. बुद्धितत्व प्रकृतीत व प्रकृती परमात्म्यात लीन होणार. पर्यायाने बुद्धितत्वाचा अंत परमात्म्यातच होणार. म्हणून ज्ञानदेवानी महत्तत्वा तुची अवधी असं म्हटलेलं आहे. हाच अजन्म असून पुराण पुरुषोत्तम असा आहे. सर्व विश्व याच्या आधारावरच चालते असे अर्जुनानं म्हटलेले आहे. कारण त्याला विश्व आघवेची तया परी तया देवचक्रवर्तीची या शरीरी विश्वरूपाच्या ठिकाणी त्रिभुवन दिसत होतं, त्यामुळे तो परमात्मा एकटाच त्रिभुवनाला आधारभूत आहे असं त्यानं म्हटलेलं आहे. विश्वाचे सर्व व्यापार त्याच्या आधारावरच चालतात, त्यामुळे सर्व जीवांचे अधिष्ठानही परमात्माच आहे. भूत भविष्य सर्व काही तोच एक जाणणार आहे. ज्ञानदेव श्रीकृष्णांना श्रुतीची या लोचना म्हणजे वेदांचेही डोळे असणारा असे म्हणतात. डोळे वस्तूचे स्वरूप जाणवून देण्याचं काम करतात. वेदांना जाणायचं आहे ते परमात्मा रूप, ते जाणून घ्यायचं असेल तर परमात्माच नेत्रही झाला पाहिजे, तरच परमात्म्याचे रूप कळेल आणि त्या नेत्रानेच स्वरूप सुख अनुभवता येईल. कारण परमात्मा हेच जीवांचं स्वरूप आहे. परमात्मा श्रीकृष्ण त्रिभुवनाच्या आयतनालाही आयतन आहेत. आयतन म्हणजे आधार. त्रिभुवन दिसते ते मायेमुळे, म्हणून त्रिभुवनाचे आयतन झाली माया व त्या मायेलाही परमात्मा स्वरूप श्रीकृष्णच आधारभूत आहेत. म्हणून श्रीकृष्ण हे महाधाम आहेत, सर्वांचे अंतिम वसतिस्थान आहेत. कल्पाच्या अंती प्रलयकाळी ही माया सुद्धा त्यांच्याच ठिकाणी विसावते. हे सर्व विश्व त्यांनीच विस्तारलेलं आहे. अशा या अनंतरूप परमात्म्याचं वर्णन कोणीही करू शकणार नाही. त्यामुळे शेवटी पुढील दोन श्लोकामध्ये अर्जुन भगवंतांना फक्त नमो नमो म्हणून नमस्कार करत आहे. तो भाग आपण उद्या पाहू.